नाशिक कृषीथॉनमध्ये पांडव ॲडव्हान्स जीवामृतची धूम, शेतकऱ्यांची प्रचंड गर्दी. पांडव एंटरप्राइजेसचे प्रात्यक्षिक ठरलं आकर्षणाचं केंद्रबिंदू. शाश्वत शेतीचा नवा मूलमंत्र पांडव ॲडव्हान्स जीवामृत. नाशिक कृषी प्रदर्शनात बायो लिक्विड फर्टिलायझर युनिटला जबरदस्त प्रतिसाद. पांडव ॲडव्हान्स्ड जीवामृतमुळे शेतकरी होणार मालामाल, संचालक भाऊसाहेब लोणार यांची खास माहिती. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. आधुनिक तंत्रज्ञानासोबतच सेंद्रिय पद्धतीनं करण्यात येणारी शेती हीच देशाची खरी ताकद मानली जाते. नाशिक शहरातील ठक्करडोम मैदानावर राज्यातील सर्वात मोठ्या कृषी प्रदर्शनाला म्हणजेच कृषीथॉन दोन हजार पंचवीसला तेरा नोव्हेंबर पासून सुरुवात झाली आहे. या कृषीथॉनमध्ये शेती उपयोगी विविध प्रकारचे स्टॉल उभारण्यात आले. त्यातील सर्वाधिक आकर्षण ठरत आहे पांडव एंटरप्राइजेस, शिरसगाव, तालुका येवला यांच्या बायोलिक्विड फर्टिलायझर उत्पादनांचे स्टॉल. या स्टॉलवर शेतकरी बांधवांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते आणि त्यामागचं मुख्य कारण म्हणजे पांडव ॲडव्हान्स्ड जीवामृत बायोलिक्विड फर्टिलायझर युनिटचे थेट प्रात्यक्षिक. हे जीवामृत नियमित वापरल्यास माती आतून ताकदवान बनते, रसायने आणि कीटकनाशकांचे अवशेष कमी होतात, माती निरोगी राहते, धान्य, भाज्या आणि फळांची गुणवत्ता वाढते, बियाणांची क्षमता व रोगप्रतिकारक शक्ती वाढते, जमिनीचा पोत सुधारतो, कीटकनाशकांचा वापर कमी होऊन पैशांची बचत होते, जमिनीत कार्बनचं प्रमाण व पाणी साठवण्याची क्षमता वाढते. ड्रीप, स्प्रिंकलर, रेन पाईप, पाट पाणी कोणत्याही माध्यमातून हे जीवामृत देणं अगदी सोपं आहे. कडधान्य, तेलबिया, भाजीपाला, बागायती फळबाग, फ्लॉवर, रोपवाटिका, लॉन गार्डन अशा सर्व प्रकारच्या पिकांसाठी हे जीवामृत उपयुक्त आहे. हे उत्पादन पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीनं तयार करण्यात आलं. यात कुठल्याही केमिकलचा वापर करण्यात आलेला नाही. याबाबत अधिक माहिती पांडव एंटरप्राइजेसचे संचालक भाऊसाहेब लोणारे यांनी दिली आहे.
पूर्वी पारंपरिक पद्धतीने आपण जीवामृत बनवायचं. बॅरलमध्ये आपण शेण, गोमूत्र, ताक, गुळ, तांदळाचं पीठ आणि बॅक्टेरिया टाकायचो. ते आपल्याला बांबूच्या साह्यानं ढवळावं लागायचं. सकाळ संध्याकाळ ढवळणं होतं. अं, जर ड्रीप न द्यायचं असेल तर चार चार वेळेस गाळावं लागायचं आणि तरी त्याच्यामधला कचरा राहायचा आणि त्याचा दुर्गंध यायचा. तर आमच्या पांडव ॲडव्हान्स जीवामृत युनिट कंपनीनं त्याच्यामध्ये रिसर्च करून हे ॲडव्हान्स जीवामृत युनिट तयार केलं. तर आपण शेतकऱ्यांसाठी आता हा टब पण देतोय. तर टबमध्ये अं, आपण शेण असेल, गोमूत्र असेल, ताक असेल, गुळ असेल, तांदळाचं पीठ असेल आणि बॅक्टेरिया हे पाण्यासोबत मिक्स करून त्या मिक्सरच्या साहाय्याने आपण ढवळत होते आणि आतमध्ये सोडून देतो. याच्यामध्ये एकवीस दिवस लागतात सुरुवातीला फर्मेंटेशन होण्यासाठी, विघटन होण्यासाठी एकवीस दिवस लागतात आणि त्याच्यानंतर आपल्याला एकविसाव्या दिवशी आउटपुटच्या बाजूला जीवामृत आपल्याला भेटत राहतं.
जीवामृत अतिशय स्वच्छ आणि क्लीन भेटतं, असं जीवामृत भेटतंय. जे मजुरांचा प्रश्न होता शेतकऱ्यांचा, तो निश्चित याच्यामुळे दूर झाला. एक माणूस तीन दिवसातून दहा मिनिटं वेळ दिला तर निश्चित दहा ते पंधरा एकर पर्यंत शेती करू शकतो. आणि सर्व शेतकऱ्यांना आमचं एकच सांगणं आहे का एक देशी गाय असेल तर दहा ते पंधरा एकर पर्यंत शेती आपण निश्चितच या युनिटच्या मदतीने करू शकतो. कारण हे ड्रीप न देण्यासाठी सोपं आहे. स्प्रिंकलर असेल, पाटपाणी असेल आणि याचे फॉलिओर स्प्रे पण चालतात. आणि याच्या वापरामुळे जमीन भुसभुशीत होतो, अं, पाण्याचा पीएच पण बऱ्यापैकी मेंटेन होतो, त्याच्यानंतर सेंद्रिय कर्ब वाढतो, फळांचा आकार असेल, चकाकी असेल, या गोष्टी पण निश्चितच वाढतात. म्हणजे शेतकऱ्यांना वापरण्यास पण अतिशय अ, उत्तम, योग्य, दर्जेदार आणि अ, कमी वेळात शेतकरी आपल्या पिकांना निश्चितच चांगल्या पद्धतीनं देऊ शकतो.
भाऊसाहेब लोणारी यांना समक्षपणे साथ देत आहेत पांडव एंटरप्राइजेसचे संचालक गोरख घुले, योगेश लोणारी, श्रावण शिरसाट, ऋषिकेश लोणारी तसेच हजारो शेतकरी या जीवामृताचा लाभ घेत आहोत व आपले उत्पादन वाढवत आहोत. या प्रदर्शनानंतर देखील पांडव ॲडव्हान्स जीवामृत बायोलिक्विड फर्टिलायझर युनिट शिरसगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे उपलब्ध राहणार आहे. तसेच अधिक माहितीसाठी शेतकरी बांधवांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. चला तर शेतकरी बांधवांनो, वाट कसली पाहताय? आपल्या शेतीत एकदा पांडव ॲडव्हान्स जीवामृत अवश्य वापरून बघा. पांडव जीवामृताची कमाल, शेतकरी होईल मालामाल. Nine news साठी प्रतिनिधी योगेश सोनावणे.